नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 26 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा आहे. नक्षत्र मृग आहे. योग शुक्ल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:27 ते 1:47 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 ते 12:51 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:08 ते 4:28 आणि यमगंड काळ सकाळी 9:46 ते 11:07 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल आणि रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे, शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि नेपच्यूनबरोबर केंद्रीय योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. भाग्यातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण खरेदी, विक्री किंवा गुंतवणूक असे आर्थिक व्यवहार करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. मित्रपरिवारावर बाहेर फिरायला जाणं, काही प्रलंबित लाभसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. मात्र महत्त्वपूर्ण कुठलेही निर्णय घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दुपारी सकाळी 10:58 9:58 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि दशमातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभसुद्धा मिळू शकतील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये काही उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. त्याचप्रमाणे आर्थिक संदर्भातले खर्च मात्र आजच्या दिवशी टाळणं गरजेचं ठरेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारमधल्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका, तुमचे अंदाज चुकतील. त्याचप्रमाणे फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस, मानसिक तणाव हा जास्त प्रमाणात जाणवू शकेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र हळूहळू मानसिकता ही तुमची सकारात्मक होईल आहे. मनावरचं मळप निघून जाईल. एक वेगळ्याच प्रकारची शांती तुम्हाला लागून येईल. कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचं दिसून येईल. थोडंसं फिरणं वगैरे होईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टीवर नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. मात्र दिवस हा दुपारनंतरचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या व्ययात भ्रमण करेल आणि षष्ठातला रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे. अष्टमातला शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि भाग्यातला नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. तुमची महत्त्वाची कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये करून घ्या. त्याचप्रमाणे मित्रपरिवारावर छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचं स्ट्रेस, टेन्शन तुम्हाला जास्त प्रमाणात होईल. विचारांची गर्दी मनात जास्त प्रमाणात होईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे तुम्ही दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अजिबात घेऊ नका. त्याचप्रमाणे आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि सप्तमातल्या शनीबरोबर प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील यांच्यावर वादविवादाच्या प्रसंगापासून थोडं लांब राहणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. खास करून मित्र परिवार भेटीगाठी होणं, काही चांगले उत्तम लाभ होणं, त्याचप्रमाणे तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारणं, एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल आणि षष्ठात असणाऱ्या शनीबरोबर प्रतियोग करणार आहे. चतुर्थातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कुठल्याही प्रकारचे निर्णय सकाळनंतर किंवा दुपारनंतरच्या कालावधीमध्ये घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात तुम्हाला फिरणं वगैरे जास्त होऊ शकेल. त्याचप्रमाणे तुम्ही जॉबलेस असाल तर जॉबच्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण बातमी दुपारनंतरच्या कालावधीमध्ये समजू शकेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भातले काही लाभसुद्धा मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात चुकण्याची शक्यता आहे, त्या त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असताना मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. पंचमातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास दुपारनंतरच्या कालावधीमध्ये डोकं वर काढू शकतील, लक्ष द्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचा एकदम जो मूड किंवा मानसिक स्थिती आहे ती बऱ्याच प्रमाणात बदलेल, सकारात्मकता त्यामध्ये दिसून येईल. जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यामध्ये नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे भाग्याची साथसुद्धा चांगली लाभेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण मोठे निर्णय घेऊ नका. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. त्यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे.
सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. चतुर्थात असताना शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि पंचमातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आज दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये ताणले जाण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्हाला अनपेक्षित काही चांगले लाभ मिळण्याची शक्यता आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि चतुर्थातला नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये आरोग्याच्या संदर्भात काही स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात वाढतील, काळजी घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी राहील. थोडंसं आजच्या दिवशी अलर्ट राहणं जास्त महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. द्वितीयातल्या शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे आणि तृतीयातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण, खास करून दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक गुंतवणूक किंवा खास करून शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास किंवा त्या संदर्भातली लक्षणं डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे काही इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय कुठल्याही क्षेत्राशी संबंधित आजच्या संपूर्ण दिवसात घेऊ नका. आजचा दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या रवी बुधाबरोबर प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या शनी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील आणि त्याचा परिणाम थोडासा तुमच्या मानसिकतेवरती सुद्धा दिसून येईल. काळजी घ्या.
दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचा मूड, मानसिक स्थिती हळूहळू बदलू लागेल. मात्र तरीसुद्धा थोडंफार त्या प्रमाणात काळजी घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे तुमच्या मानसिकतेच्या संदर्भात काही निगेटिव्ह आस्पेक्ट दिसून येतील. काळजी घ्या, वादविवाद होऊ शकतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही चांगले इंट्युशन येऊ शकतील. मानसिकतेवरचं मळं बऱ्याच प्रमाणात निघून जाईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या पंचमात तुमच्या भाग्यात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सकाळी 9:58 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि दशमात असणारा रवी बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात बिझी असाल. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं पूर्ण होताना थोडेसे त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. त्यामुळे थोडं फ्रस्ट्रेशन, तुमची थोडीशी मानसिकता बिघडलेली राहील. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. थोड्या फार प्रमाणात घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध ताणले जातील, परंतु त्याचा फारसा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावरती होणार नाही. काही चांगले इंट्युशन सुद्धा तुम्हाला येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 26 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.